पन्हाळा टू
पावनखिंड.
पावनखिंड.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
माझी ट्रिप आहे.
हो, ग्रुप चेंज.
कधी झाला हा तुमचा प्लॅन?
तेवीस तारीख.
कुठे जातो?
गुजरात.
गुजरातला
फिरायला.
गुजरातला काय फिरणार?
आहे ना फिरणं.
काय कोण एक सांग, एकाचं नाव काय?
अरे तो आता
दोन. द्वारका.
अजून फिरण्यासारखं काय आहे ना गुजरातला? दमण. हा.
जेट्टी. अरे अरे मग जाऊया ना तिकडे. द्वारकाला किती दिवस जाणार आहे?
तीन तीनच दिवस.
तीन दिवस ना, मग दोन दिवसाची ट्रिप ठेवूया. पावनखिंड. अरे भाई, एक नंबर ट्रिप आहे ते.
कुठे आहे?
एकदम छान एक्सपिरियन्स. कुठे आहे?
आपलं कोल्हापूर.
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 हा, ट्राय करा खिंडीतून. पावनखिंड पिक्चर बघितला ना? काय चाललं शिया अशा
ठीक आहे काय?
अरे कसं तुला त्या खिडकीतून मस्त पैकी असते वॉटरफॉल वगैरे असं नदीतून जायचं.
पाऊस कधी कधी जाणार ते तर माहित नाही. कधी जाणार आहे आपण ऑगस्टला असं?
आपण केकवर
ऑगस्टला नाही, पुढच्या महिन्यात, जुलै. हा, ऑगस्ट.
पण किती जण आपण आपण चार जण.
आपला ग्रुप ज्या म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये जेवढे आहेत त्यांना विचारूया.
कोण येईल का?
तेजस सोबत.
तेजस तर येईल.
अरे बाई, कधी प्लॅन बनवा लवकर.
दर्शन कोण येईल? दर्शन.
हॅपी बर्थडे ब्रो, ऐक ना, हॅपी बर्थडे ब्रो.
दर्शन.
आणि खाली अरे लवकर प्लॅन बनव, कधी जायचं, कुठे, काय, कसं. दर्शन आहे, तो येईल.
टीचर आहे.
काय?
टीचर.
माय माझा होता तो होईल.
अरे तो तर
सो काय तुमचं काय म्हणणं आहे?
आपण ट्रेनने जाणार आहे ना?
झालं.
ट्रेनने जाणार आहे.
कम्फर्टेबल तू असेल तसं आपण
जसा तू कम्फर्टेबल.
स्लीपर कोच.
फ्लाईट बुक कर.
स्लीपर स्लीपर कोच नाही जायचं, ठीक आहे, स्लीपर कोच नाही जाऊ, तिकीट लावून
स्लीपर कोचने जायचं पण.
ठीक आहे, आपण जो पण पैसे असेल ते
बिना जनरल जनरल.
बच्चे ठीक आहे. I don't know.
पण करूया काय ना जून महिन्यात,
पुढच्या महिन्यात ना?
नाही जात ना गुजरात?
नेक्स्ट टू नेक्स्ट मंथ. पुढच्या महिन्यात एवढा का पाऊस वगैरे नसेल.
ऑगस्ट मध्ये. ऑगस्ट मध्ये जाणार.
नाही तर जुलै एंडिंगला.
गुजरात नाही जात ना?
जाणार आहे, तिकीट कन्फर्म म्हणून जाणार.
अरे गुजरातला कशाला कॅन्सल करतो?
नंतर जा करू.
तुझं काय म्हणणं नाही?
जाऊया.
हा, एक्सपिरियन्स झाला पाहिजे ना आपल्याला की भाई त्यावेळी त्या लोकांनी कसं ते केलं आहे, त्याला केलं एकदम.
एकदम क्लिअर.
ते पूर्ण चालत जाऊ आपण पूर्ण.
आता हा चालत आतापर्यंत अशी आपण ट्रेक केलेली नाही वगैरे.
हो, नक्की आपण. सो आता जो प्लॅन होतोय तो आपण सत्यात आणणार आहोत.
आतापर्यंत जेवढे आपण ट्राय केले सर्व गिरीदुर्गवाले केले.
हो, पावनखिंडचा प्लॅन.
चालेल ना ऋतिक, बुकिंग करूया तिकीट.
जाऊया.
हो.
तर माझा संकेत चौधरी काय?
हो.
ओ
हो.
दात चेंज झाला पाहिजे, सगळं चेंज झालं पाहिजे.
अरे कट कर,
अरे खाते.
दाखवू नको रे असं.
जिम लावलंय मी पण, ठीक आहे, कधी कधी.
ठीक आहे. सो इथे आपला प्रॉडकास्ट संपत संपत आहे. सो धन्यवाद.